नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अंगापूरमध्ये. अंगापूर गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. तर थेट या ठिकाणी आहेत. तर थोडक्यात जाणून घेऊया की या गावामध्ये नवरात गणपती बाप्पा गावामध्ये आणि असणाऱ्या सामुदायिक गणपती, आपण त्याला म्हणतो की मंडळाचा गणपती हा विराजमान होत नाही किंवा गावामध्ये बसत नाही, ह्याचे कारण काय आणि आपली त्यामध्ये काय प्रम प्रमुख भूमिका असते, तर जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते, माझं नाव संदीप दीक्षित. तर हेच एवढं सुंदर मंदिर बघताय तुम्ही स्वयंभू आत्मगजाननाचं, तर ते गावाचं प्रमुख प्रमुख गोष्ट आहे की स्वयंभू आत्मगजानन आहे आणि आम्हाला हा मान वर्षातून एक महिना दिला जातो आणि ह्या मानाला असा उपवासाचा असा आहे की हा एकदम सात्विक उपवास आहे आणि एक महिना श्रावण चतुर्थी ते भाद्रपद ऋषी म ऋषीपंचमीपर्यंत हा उपवास चालतो. पूर्णपणे सात्विक इथं इथंच राहावं लागतं, इथंच कुणालाही स्पर्श न करता इथं हा उपवास केला जातो. सर्व दो दोन्ही गावातील देवांना जलाभिषेक केला जातो आणि इथे यात्रेचं ऋषीपंचमीला खूप मोठं स्वरूप असते. आणि हा उप हा गणपती इथं आला कसा, आज जर हे एवढं मोठं.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अंगापूर वंदन या असणाऱ्या गावामध्ये आणि एक सर्वसाधारण असं एक गाव आहे आणि गावामध्ये उत्सव कुठल्या प्रकारचा नसतो हे जाणून घ्यायचं आपल्याला. तर सर्वप्रथम Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी एक छोटीशी मुलाखत घेतो तुमची. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी संजय कणसे बोलतो आहे. हा बदरोत्सव पेशवे काळापासून आमच्या गावामध्ये साजरा केला जातो. सर्व जाती धर्माचे लोक इथं मग बौद्ध स म म मुस्लिम, हिंदू, मराठा असा भेदभाव केला जात नाही. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला जातो आणि पेशवी पेशवे पेशवाई कालापासून हा उत्सव आत्मगजानन महाराज मा ग नावानं प प्रसिद्ध असून आणि हा ग आत्मगजानन महाराज हे नवसाला पावणारे ग गणपती येत असल्यामुळं ही भागात जवळ जिल्ह्यामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या ग ग गणपतीची प्रसिद्धी आहे आणि हा गणपती नवसाला पावणारा असल्यामुळं ह्या सर्व महाराष्ट्रभर प्रसिद्धी मिळालेली आहे आणि त्यामुळं दिव दिवसेंदिवस वर्षानुवर्ष माग दरवर्षी आणि नवसाला बोलणारी म फेड फेडणारी किंवा बोलणारी लोकांची प संख्या दिवसेंदिवस वाढा वाढायला लागलेली आहे आणि उत्सव हा मोठ्या प्रमाणात गाव दोन्ही गावामध्ये साजरा केला जातो.
तर ही सर्वसाधारण असं किती वर्षापासून ही गावाला प्रथा पडलेली आहे की गणपती हा उत्सव या गावामध्ये होत नाही?
साधारण अंदाजे अठराशे सत्तावन्नपासून जवळजवळ शंभर दीडशे वर्ष होऊन गेले, साडेतीनशे वर्ष होऊन गेले. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा के साजरा केला जातो.
या ठिकाणी फक्त मंडळामध्येच बसवला जात नाही का असं काय?
आणि हा उत्सव साधारण श्रावण महिना सुरू झाल्यापासून साजरा होत असतो. अंगापूर तर तारगाव आणि अंगापूर वंदनमध्ये कोणाच्याही घरी असं एक महाराष्ट्रातलं गाव आहे, दोन्ही गाव आहेत की कोणाच्याही घरी गणपती बसवला जात नाही. गणपतीच्या मंदिरात हा उत्सव साजरा केला जातो आणि मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहाने साजरा पार पाडला जातो. कारण ह्या दोन्ही गावातले पर परगावी असणारी लोकं, मुंबई, पुणे किंवा इतर कुठं महाराष्ट्रातून सर्व नोकरीला असणारी मा नोकरदार मंडळी या उत्सवासाठी दरवर्षी वेळात वेळ काढून उपस्थित राहून उत्सव ह्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
खूप छान माहिती मिळाली. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये असं कुठलं कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये गणपती बसत नाहीत, घरामध्ये बसत नाहीत? तर सातारा जिल्हा आहे आणि ह्या सातारा जिल्ह्यामध्ये एक असं गाव आहे, त्या गावामध्ये गणपती उत्सव घरात नव्हे तर मंडळामध्ये देखील बसत नाही.
बसत
काय सांगाल?
नाही. पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे गणपती न बसवायचं कारण. पेशवेकालीन मंदिर आमच्या एकत्र असल्यामुळं दोन्ही गावात, त्यामुळं इथंच उत्सव साजरा केला जातो. दोन्ही गावाचं मिळून शनी त्यांच्या गावात वेगळं, आमच्या गावात वेगवेगळं, पण गणपती असं सार्वजनिक कधी बसवले नाहीत आणि घरीसुद्धा कधी बसवले जात नाहीत. पारंपरिक.
आता लहान मोठे छोटे मुलं असतात की आपण पाहतो की शेजारच्या गावामध्ये गणपती आहे आणि पप्पा आपल्या देखील घरी, काका आपल्या देखील घरी गणपती बसवायचा असा कवा हट्ट देखील मुलं करतात का? मग
सुंदर प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न खरं तर मुलासनी पडत असेल, परंतु आमच्या गावातल्या जन्मजातच मुलासनी दोरया म्हणा मोरया असा जयघोषाचा कानीच पडलेलं असतं की आपल्या गावामध्ये कुठेही गणपती बसवला जात नाही. तर आजच नाही तर साडेतीनशे वर्षापासून पूर पेशवेकालीन हे मंदिर आहे. आणि मोरगावचा गणपती जो शेडगे अंगापूरचे भक्त त्यांच्याबरोबर आलेला स्वयंभू आत्मगजानन हा हा गणपती कणशी अंगापूरमध्ये स्थापित झाला. आणि ते पेशवेकालीन मंदिर जवळजवळ दीड ते दोन एकरामध्ये पेशवेकालीन मंदिर आहे, पूर्ण दगडी बांधकाम आहे. दुसरी गोष्ट, कुठेही त्या मंदिराला खांब वगैरे कुठेही नाही. असं हे महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आहे की त्याला कुठेही पन्नास बाय पन्नासचा गाळा आहे, परंतु कुठेही पोल नाही. एकाच दगडामध्ये पूर्ण इमारत टप्प्याटप्प्याने दगड लावून केलेली इमारत आहे. त्यामुळं आमच्या मुलांनी कुठं कधी वाटतच नाही की आपल्या घरी गणपती उत्सव व्हावा म्हणून.
खूप छान छोटीशी मुलाखत घेण्याचा सर्व प्रयत्न आहे आणि या ठिकाणी हे सर आहेत, सरांना विचारूया. सर, तुम्हाला असा केव्हा प्रश्न पडलाय का की सर्व जिल्ह्यामध्ये सर्वच गावामध्ये गणपती उत्सव होत आहेत आणि आपल्या देखील ही गावात उत्सव व्हावा किंवा तुमच्याकडं केव्हा मुलांनी किंवा मुलींनी हट्ट केला आहे का तुमच्या किंवा पप्पा काका आईवडिलांनी म्हणजे गणपती आपल्याकडे बसवावा?
नाही, इतर ठिकाणी हा गणपतीचा उत्सव सरासरी दहा दिवस असतो, परंतु शिडगे अंगापूर आणि कनसे अंगापूर ह्या ठिकाणी हा एक महिन्यासाठीचा उत्सव आहे. श्रावण सुरू होतो त्या दिवसापासून भक्त बसतात आणि असं मुलांना वगैरे दोऱ्याला वगैरे जाणं असतं. शेवटचे दोन दिवस फार महत्त्वाचे असतात. शेवटच्या दिवशी भदपात्र येतं आणि ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी म बनीबाळी सगळी म पाहुणे रावळी सगळी लोकं, फार मोठा उत्सव असतो. त्यामुळं मुलांच्या ध्यानीमनी येणार नाही की आमच्या इथं गणपती बसला पाहिजे किंवा आम्हाला त्या गणपतीची असं गणपती बसवला पाहिजे किंवा काय, असं मुलांना कधीच वाटणार नाही. आमच्या इथं आमची फार जुनी रूढ किंवा फार जुनी परंपरा आहे साडेतीनशे वर्षापूर्वीची. त्यामुळं कुठल्याही लोकांना असं त्याचं वाटत नाही की मग गणपती बसला पाहिजे. उत्सव हा वेगळ्या पद्धतीचा असल्यामुळं उलटं त्या त्यामुळं सगळी तिकडंच आकर्षित झालेली असतात, ह्याच गणपतीसाठी आकर्षित असतात सगळे.
मित्रांनो, सर्व गावकरी वगैरे सर्व पाहुणे रावळे आत्ता ह्या गावातील मुली लग्न झाल्यानंतरनं आपल्या सासरी जातात आणि त्या देखील सर्व एका यात्रा यात्राच म्हणूया आपण ह्या सर्व या ठिकाणी ते सहभागी होत असतात अतिशय सुंदररित्या.
यात्रा या यात्राच असते.
आणि गणपती हा विषय गावाला नाहीच आहे आणि हा उत्सव या असणाऱ्या यात्रा उत्सवामध्ये गणपती हा प्रकार या म गावाला पूर्णपणे विसर आहे. आपण सर्वच कार्याची सुरुवात करत असतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. प्रत्येक ठिकाणी शुभकार्य म्हटलं की गणपती बाप्पांचं नाव घेऊन गणपती पूजन करून कार्याला सुरुवात केली जाते. तर मग या ठिकाणी कशा प्रकारे सुरुवात केली जाते काय?
मोरया म्हणा मोरया मी दोष.
या ठिकाणी अंगापूरमध्ये श्री गणेशाचा उल्लेख हा दोरया म्हणा मोरया आणि मोरया म्हणा दोरया या पद्धतीचा जयघोषात यात्रेला यात्रेला सुरुवात होते.
मोरया. तर खूप छान तुम्हा सर्वांचं Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून सहर्ष स्वागत आणि धन्यवाद करतो की वेळात वेळ काढून मला सर्वांनीच चांगल्या प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद. या ठिकाणी गणपती बसले जात नाहीत तरी पण एक वेगवेगळे आयोजन नियोजन केलं जातं. तर कार्यक्रम या ठिकाणी जाणून घेऊया, कुठले कुठले राबवले जातात काय, तर थोडक्यात विचारूया.
का कार्यक्रम हे पंचमीला आमचा हा उत्सव सुरू होतो, म्हणजे एक महिन्यापूर्वी अगोदर त्या आमचे भक्त याला बसले जातात, उपवासाला बसले जातात. आणि हा उपवास एक महिन्याचा असतो. शिवता शिवत वगैरे काय चालत नाही, मंदिरातच भक्त बसतात. त्याच्यानंतर गणपती बसायच्या अगोदर म्हणजे सर्वसाधारण आमचं अठ्ठावीस तारखेपासून कीर्तनाचा कार्यक्रम जे सुरू झाला आहे ते आत्तापर्यंत आमचं कीर्तनाचा कार्यक्रम वगैरे अतिशय सुंदर असं मोठमोठं कीर्तनकार या ठिकाणी अंगापूरमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम घेतला जातो. त्यानंतर भद्रोत्सव हा कार्यक्रम भदपात्र जो भक्त आमचा उपवासाला बसलेला असतो तो भक्त त्याच्या डोक्यावरती विस्तवाचं पात्र पदपात्र दिलं जातं आणि पूर्ण दोन्ही गावाला त्याची प्रदक्षिणा असते. प्रत्येक मंदिराला जाऊन प्रदक्षिणा असते. आणि त्या ते बदपात्र संपल्यानंतर नवस जी बोललेले असते त्या लोकांचा एक कार्यक्रम आपला दोरा दोऱ्याचा कार्यक्रम असतो, नवसाच्या मुलाचा मुलं वलांडायचा कार्यक्रम असतो. आणि पद भद्रोत्सवाच्या दिवशी या अंगापूरमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीच्या बैलगाडीचं बैलगाडीचं आयोजन केलं जातं. हा उत्सव अतिशय सुंदर आणि भरपूर लोक पा एक कालच आमच्या ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं मैदान झालं. या मैदानामध्ये जवळजवळ महाराष्ट्रातून पूर्ण महाराष्ट्रातून सहाशे गाड्या पळायला जा पेडगाव पद्धतीच्या एक मोठं मैदान महाराष्ट्रातलं गाजलं म्हणलं तर अंगापूरचं मैदान गाजलं जातं. आणि कुठल्याही व्यक्तीला या ठिकाणी अन्याय वगैरे केला जात नाही. अतिशय सुंदर असं ब या ठिकाणी नियोजन केलं जातं. हे नियोजन शिवेंद्रराजे मित्र समूह मंडळ आणि संग्राम ग्रुप अंगापूर यांच्या नियोजनातून ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं. आणि अंगापूर ग्रामस्थ ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं हा बैलगाडी शर्यतीचा नियोजन केलं जातं. हा दोन दिवसाचा कार्यक्रम बैलगाडी शर्यतीचा पूर्णपणे आज पूर्ण झाला. यामध्ये एक लाख रुपये प प्रथम क्रमांक प्रथम क्रमांकाचं बक्षीस बक्षीस होतं आणि आजही निकाल एक लाख रुपये असं दोन नंबर म्हणजे एक नंबरचं पारितोषिक होतं. अशा पद्धतीचं आज मैदान पूर्ण झालेलं आहे.
मी असं पण ऐकून आहे की अंगापूरमध्ये एक दोन ग्रामपंचायत आहेत वगैरे, आणि या ठिकाणी दोन ग्रामपंचायत म्हटलं की राजकीय वातावरण आलं वगैरे काय, तर राजकीय वातावरणामध्ये अशी का कुठली प्रथा वगैरे मोडण्याचा कोणी प्रयत्न केला आहे का आणि केव्हा झालता का?
हां बोला, सांगतो.
फार जुन्या पद्धतीची रूढ आहे. दोन्ही अंगापूरच्या जरी ग्रामपंचायत सोसायट्या जरी सगळे सेपरेट असेल तरी कुठल्याही पद्धतीचं चुकीचं कोणीही जुन्या ज्या प्रथा आहेत कोण मोडत नाही. एकमेकाला चुकीच्या पद्धतीनं कोणच कुठलं हे गाव किंवा ते गाव असं राजकारण कसलंही असलं ह्या कार्यक्रमात झालं नाही. इतर वेळेला राजकारण असतं, परंतु ह्या कार्यक्रमात कोणीही राजकारण वगैरे असं पकडत नाही अजिबात.
धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना अतिशय सुंदररित्या दोन ग्रामपंचायत असल्या तरी कुठल्याही प्रकारचं या असल्या असणाऱ्या सणाला, या यात्रेला, या उत्सवाला दोन्ही ग्रामपंचायत एकत्र सर्व कार्यकर्ते वगैरे नेते मंडळी या ठिकाणी अतिशय सुंदररित्या एकत्रितपणे उत्सव पार पाडत असतात.
सांगितलं सांगितलं.
तर त्याच प्रकारे तुम्हा सर्वांना नेते मंडळी किंवा ग्रामस्थ युवा कार्यकर्ते यांना शुभेच्छा. असंच उत्तर उत्तर हा परंपरा अशी पुढं चालत राहू आणि याच ठिकाणी थांबतो.
दोरया म्हणा मोरया, मोरया म्हणा दोरया.
मोरया. मोरया.